बाजार निवडून झालेला आहे. तर बघा, आम्हाला झोपायला एकदम रात्र झालेली आहे. 11:30 बहुतेक वाजलेले असतील. सगळा बाजार मी आज एक सगळा निवडून घेतला आहे. कोथिंबीर निवडलेली आहे. इथं मेथीची भाजी आहे. तर काही कांद्याची पात चांगली ताजी ताजी भेटलेली आहे, म्हटलं नाही का निवडून ठेवावं. आणि हे आहे हे शेपू आणि बाकीचे ते नाही का हे सगळं. आणि हा बघा, हा कचरा सगळा मी गोळा केलेला आहे. परत पिऊन आम्हाला होत वगैरे नाही, नाही का, भाज्या सुकून वगैरे जातात करतात. प्लास्टिकच्या ह्याच्यात ठेवलं की मग आपल्याला करता येतं. म्हणजे अशी तयारी करून मी ठेवते. तर चला, तुम्हाला हे माझा कसं वाटलं असेल, मी तुम्हाला नाही का माझा बाजार निवडलेला. तर शेपूची भाज्या काही असं कोथिंबीर वगैरे आहे. असं मस्त तयारी करून ठेवले की वेळ पण कमी वगैरे जातो आपला आणि त्याच्यामुळं पटकन होतं पण. आणि पिऊमुळं मला पटापट सगळं करावं लागतं. तर हे बघा, मी अशी तयारी केलेली आहे. कशी वाटली मला सांगा कमेंटमध्ये. की नाही का भाज्या असं ठेवल्यानंतर खराब होतात, म्हणून मी सगळं नाही का आजच निवडून घेते सगळं. स्वयंपाक वगैरे झालेला आहे आमचा. स्वयंपाक भांडे वगैरे घासून झाले, म्हटलं भाजी वगैरे निवडून ठेवावं चांगल्या स्वच्छ करून. आणि हे बघा, हे कचरा ठेवलेला आहे गोळा करून. म्हटलं उद्या चला नाही का लगेच कचरा टाकायचा, आमच्याकडे लवकर गाडी येते. तर चला, शुभरात्री.